नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज माझ्या घराच्या खिडकीमधून हा view तुम्हाला दाखवत आहे. नेहमी मी बाल्कनीतनं हा माळरानाचा पठार तुम्हाला दाखवत असते. सकाळचं छान कोवळं ऊन पडलेलं आहे. या गवताला आता फुलोरा यायला लागलेला आहे. कास पठारच फुलतं इथे पण. समुद्र किनाऱ्यासारखं वाटतो हा भाग पुढे बघितलं की. सूर्योदय झालेला आहे, त्यामुळे एवढं सुंदर वातावरण झालंय ना, म्हणून म्हटलं तुम्हालाही शेअर करावं हे. बारीक अशी फुलोरा यायला सुरुवात झाली आहे.